डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे श्यामची घाई. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 24 डिसेंबर 2014 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात आपल्या पाल्यांकडून, नव्या विद्यार्थ्याकडून त्यांच्या पालकांच्या असलेल्या अवास्तव अपेक्षा आणि त्यावरती अपेक्षांचं लादलेलं ओझं, यामुळं नेमकं ह्या श्यामचं काय होतं, ह्या नव्या विद्यार्थ्यांचं काय होतं, त्यांची मनोअवस्था, त्यांची शारीरिक अवस्था सांगणारी आणि भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे श्यामची घाई. पाठीवर कौतुकाची थाप नाही, पाठीवर कौतुकाची थाप नाही, पाठीवर नेहमीच धप्पा असतो. पाठीवर कौतुकाची थाप नाही, पाठीवर नेहमीच धप्पा असतो. श्यामच्या मागे लागलेली मम्मी आणि श्यामचा पप्पा असतो. श्यामच्या मागे लागलेली मम्मी आणि श्यामचा पप्पा असतो आणि श्यामचा पप्पा असतो. हा श्याम आजच्या विद्यार्थ्याचा प्रतिनिधी. अर्थात श्यामची आईची आठवण नाही झाली तर नवलच. ते संस्कार पालकांनी विद्यार्थ्यांना, मुलांना कसं जपावं याचे संदर्भ साने गुरुजींच्या श्यामच्या आईमध्ये आहेत. पण ही वात्रटिका आहे श्यामची घाई. म्हणून पाठीवर कौतुकाची थाप नाही, पाठीवर कौतुकाची थाप नाही, पाठीवर नेहमीच धप्पा असतो. श्यामच्या मागे लागलेली मम्मी आणि श्यामचा पप्पा असतो. श्यामच्या मागे लागलेली मम्मी आणि श्यामचा पप्पा असतो आणि श्यामचा पप्पा असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, पाठीवर कौतुकाची थाप नाही, पाठीत नेहमी धप्पा असतो.
पाठीवर कौतुकाची थाप नाही, पाठीत नेहमीच धप्पा असतो. श्यामच्या मागे लागलेली मम्मी आणि श्यामचा पप्पा असतो. श्यामच्या मागे लागलेली मम्मी आणि श्यामचा पप्पा असतो आणि श्यामचा पप्पा असतो. तमाम श्यामच्या मम्मीनं आणि पप्पानं समजून घ्यावं आणि त्यावरती विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. मम्मी पप्पांच्या अपेक्षांपुढे, मम्मी पप्पांच्या अपेक्षांपुढे श्याम थकून वाकून जातो. मम्मी पप्पांच्या अपेक्षांपुढे श्याम थकून वाकून जातो आणि हसण्या बागडण्याच्या वयात श्याम फुलायच्या आधी सुकून जातो. हसण्या बागडण्याच्या वयात श्याम फुलायच्या आधी सुकून जातो. श्याम फुलायच्या आधी सुकून जातो. असे श्याम सुकून जाऊ नयेत म्हणून पालकांना या वात्रटिकेचा नक्की विचार करावा. यासाठीच हे वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. मम्मी पप्पांच्या अपेक्षांपुढे, मम्मी पप्पांच्या अपेक्षांपुढे श्याम थकून वाकून जातो. मम्मी पप्पांच्या अपेक्षांपुढे श्याम थकून वाकून जातो आणि हसण्या बागडण्याच्या वयात, आणि हसण्या बागडण्याच्या वयात श्याम फुलायच्या आधीच सुकून जातो. हसण्या बागडण्याच्या वयात श्याम फुलायच्या आधीच सुकून जातो. श्याम फुलायच्या आधीच सुकून जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं श्यामची घाई.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.